राम राम मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा मानाचा सर्वांना जय बाळूमामा. आपण आलो आता श्री संत बाळूमामा पालखी सोहळा बग्गा नंबर चार, कारभारी बाळासाहेब शिनगारे. तर सर्वांना मानाचा जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
इथं आपले भक्त बसलेले आहेत जे मामांच्या सेवेमध्ये सध्याला आहेत. तर सर्वांना जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
आता तुम्हाला विचारायचं तर काय तसं गरज पडणार नाही की तुम्हाला अनुभव काय किंवा काय म्हणून, पण साधारण तुम्हाला मामांच्या सेवेमध्ये कसं वाटतं?
आता साधारण आमच्या इथं बाळूमामांचा तळ येऊन साधारण आज चौथा दिवस आहे.
हां,
अत्यंत आनंद वातावरण आहे इथं नाही का. तर चार दिवस आम्ही पूर्णपणे सर्वजण आम्ही भक्ती करत आहे, सेवा करत आहे.
हम्म, हम्म.
अत्यंत समाधानी आणि आनंदी वाटतंय.
आनंदच आहे सगळ्यांना. बरं, तुम्हाला काय वाटतं दादा?
मामांच्या तळावर आल्यानंतर इतकं समाधान वाटतंय, घरी सुद्धा जाऊ वाटत नाही.
हां,
आम्ही सकाळपासून अक्षरशः दिवसभर इथे, परत संध्याकाळी सहा वाजल्यानंतर अक्षरशः बारा एक वाजेपर्यंत आम्ही इथे. परिस्थिती अशी झाली, गर्दीचं प्रमाण इतकं वाढायला लागलंय, दिवसेंदिवस गर्दी वाढत चाललेली आणि हीच तर खरी मामांची ख्याती.
म्हणजे लीला आहे. बरोबर. म्हणजे आपण बघतोय की आता सध्याला जरी उन्हाची गर्दी नसली तर सकाळ संध्याकाळी ह्या ठिकाणी गर्दीचं प्रमाण वाढतंय आणि आपण भक्तांच्या तोंडून आहे. तुम्हाला काय वाटतंय सर, की आपल्याला म्हणजे काय केलं पाहिजे ह्या बाबतीत?
आता सकाळपासूनच जर बघितलं भक्तांची चांगली गर्दी चालू होतो होते आणि संध्याकाळचं सुद्धा आता लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतो.
हां, हं. बरोबर
आणि आता आम्ही जर बघितलं तर आम्ही सर्वजण जॉबची जॉब करतो, पण जसे मामांचं आलेत मामा तसं सर्वांनी सुट्टी काढून मामांची सेवेसाठी वेळ देत आहेत सगळे.
बरोबर. हं. बरोबर. म्हणजे मामांची भक्ती करण्यासाठी जॉब वगैरे काय लागत नाही, फक्त आपला वेळ महत्त्वाचा आहे. असा काय अनुभव तुम्हाला?
अनुभव म्हणजे इथं मामांचा तळ येणार असं कळाल्यावर आम्ही बसलो.
हां,
नंतर नियोजन केलं, थोडी भीती वाटली की आपण एवढं सगळं आपण पार
बर. <laughs> पेलेल का एवढं सगळं करून?
प्रतिसाद मिळेल का?
पार पाडू का, किंवा सगळे आपल्याला स्वयंसेवक ही आपणहून येतील, म्हणजे थोडी भीती वाटली पहिली वेळ इथं आमच्या इथे यायची.
हां, बरोबर. हां हां, बरोबर. पहिली वेळ, बरोबर. हां,
पण मग मामांच्या पुण्याईने सगळ्यांनी साथ दिली आणि एकदम व्यवस्थित सगळं पार पडतंय.
येऊन सेवा करून जातंय असं काहीच
ह्याची कल्पनाच
कल्पनाच
कळू
लागत नाही.
नाही, कल्पनाच नाही.
शकत नाही. आता मी चार दिवस झालं तिथं जे जेवण बनवतात आणि वाढपी हे तिथं आहे, तिथं मी असतोय.
बरोबर. हां, मग हा प्रसाद प्रसादाचा अनुभव तर सगळ्यांना आहेच.
कोण येतंय कोण येतंय आणि कोण वाढून जातंय, इथं सेवक वगैरे काही कमी पडत नाही.
हां,
ही सगळी मामांची लीला आहे.
हम्म. लिहिलं.
आगमन
दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी पावसाच्या वातावरणामुळं आम्हाला वाटलं पब्लिक काय येणार नाही, पण विषय असा झाला अचानक अं, पडणारा पाऊस अ- अचानक कॅन्सल झाला आणि तिथं भाविकांची गर्दी वाढायला लागली.
हम्म.
पडणारा पाऊस शंभर मीटर पलीकडे पडला,
आणि
म्हणजे
तिकडे
आजूबाजूला पाऊस
हा
शंभर मीटर पडला,
झाला.
पडला ही
मामांच्या तळाच्या पलीकडे शंभर मीटर
हा, आजूबाजूला.
शंभर मीटर सगळ्या
पडला.
पाऊस पडला आणि अलीकडे पडला, पण मामाच्या तळावरती पाऊस पडला नाही.
कडेने काहीच नाही.
आणि काल अक्षरशः तीन साडेतीन हजार पब्लिक काल आलेलं होतं आणि आज अजून वाढेल.
म्हणजे मानाचा जय बाळू मामा आणि सर्वांना चांग भलं
बाळूमामाच्या नावानं बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं. माझ्या मामाच्या दरबारामध्ये येणारा कोणताच पशु पक्षी प्राणी मनुष्य प्राणी हा कधीच उपाशी जाणार नाही असं माझ्या बाळूमामानेच सांगितले. आज मामाच्या तळावरती आपण बघतोय सकाळ संध्याकाळ असंख्य असं भक्तगण महाप्रसादासाठी येतात आणि दिवसभरही प्रसाद चालू असतो. हीच तर माझ्या मामांची खरी लीला आहे. इकडं सेवेकरी किंवा आपले भक्तगण यांचा पण प्रसाद चालू आहे. आपण बघू शकतो याच ठिकाणी बाळूमामाच्या तळावरती सकाळ आणि संध्याकाळचा मोठा महाप्रसादाचा जो तयार केला जातो महाप्रसाद तो याच ठिकाणी तयार केला जातो. आपण बघतोय की हे उभं पीक आहे, म्हणजे हरभऱ्याचं पीक चालू पीक आहे, हे काढलेलं नाही आहे. तर अक्षरशः मामांची मेंढी माऊली ही उभ्या पिकात चरताना आपल्याला दिसते. खरंच मामांची लीला आगाध आहे आणि धन्यवाद करतो की अशा लोकांना की जे आपल्या उभ्या पिकात सुद्धा मेंढी माऊलीला चरण्यासाठी पाठवतात. कारण
जय बाळूमामा.
मला तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव दयानंद कोकरे. योगेश कोकरे आहे.
दयानंद कोकरे. तर बर
योगेश क्षेत्र आहे, आमचंच बंधू क्षेत्र आहे, आमचं बंधू बंधू आहे.
बर
तर सगळीजण हे करायला लागले, तर सगळीजण आम्ही सांगितलं बाई आपण अजिबात काय काळजी करू नका.
हां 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 बर
आम्ही सांगितलं बाई आपण अजिबात काय काळजी करू यंत्रणा आहे, आपल्याकडे माणसं बाळूमामा सगळी यंत्रणा आहे.
बर
एकदा इथं बाळूमामा देवस्थान आलं तर काही अडचण येणार नाही. देवस्थान आलं तर काही अडचण येणार नाही.
बरोबर. म्हणजे तुमची श्रद्धा कायम होते, म्हणजे तुमची श्रद्धा कायम होते.
बरोबर. तर बायांना आम्ही त्यावेळेस सांगितलं, तीन बायांना आम्ही त्यावेळेस सांगितलं आज चौथा दिवस आपण इथं बोलू, कदाचित आज चौथा दिवस वाटतील कदाचित.
हां हां वाढतील.